दिवसाची सुरुवात सुद्धा राम शब्दाने आणि माणसाच्या जीवनाचा शेवट सुद्धा राम नाम सत्य. सुरुवातीला बी राम आणि शेवट. रामाशिवाय भारत पूर्णच होऊ शकत नाही. विडल. अजूनही लोकांना वाटतं रामराज्य यावं. असं काय होतं? झाले रामराज्य आता काय येऊन आमाशी धरणी धरे पीक गाई ओळल्या आमाशी. स्वप्न सुद्धा माणसं दुःख पाहत नव्हती मायबाप, ते रामराज्य मायबाप. भारत देश जर कुणाकडे बघून आपला असणारा धार्मिक अधिष्ठान निर्माण करत असेल तर ते प्रभू रामचंद्राच्या जीवन. एक बाणी एक तत्वी एक वचनी एक पत्नी एक तत्वी. निष्ठा किती असावी, बापाच्या वचनावर किती ठाम विश्वास. आता एखाद्या दशरथाने सांगू द्या बरं तुझा वनवासाला उचलून पडते पोर. बऱ्याच पोराने बाप हाणल्यात आहे, काय हाणाच्या तयारीत आहे, काय काला झाल्यावर हाणतेन. आता काय बापन निष्ठान आईन प्रेमन काय राहिले मायबाप, सगळं अवघड झालंय मायबाप. हा, रामराज्य यावं असं फक्त सगळ्याला वाटतं, पण ते आणण्यासाठी जी तत्व आहे ते कुणीच अंगीकारायला तयार नाही. विडल. रामराज्य झालं राहिलं नाही, आता दामराज्य झाले. नुसता पैसा आणि खोटेपणा, खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खतं गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, ओसलाय ना टोळी, हे पहिल्यापासूनच आहे. खऱ्याचं मरणच आहे मायबाप. अहो त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन आली, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. चोर तर गावाना मशीनच नेलं. म्हणजे नुसत्या लावाड्याच. एक जणाच्या घरात मुंग्या झाल्या, ते गेले मेडिकलमध्ये, मुंग्या मारायचं पावडर देते, दिली पावडर. ते घरी गेलं 2 तासांनी परत रिटर्न. मेडिकलवाल्याच्या थोबाडच पुडी फेकली, नको म्हणला. मेडिकलवाला म्हणाला एक कडक पावडर, एक सुद्धा मुंगी राहणार नाही, नकोच म्हणला. काय झाले म्हणलं, ह्याच्यातच मुंग्या झाल्यात. आता मुंग्या मारायच्या पावडर म्हणजे मुंग्याने मुक्काम केला तर घरातल्या मरत्यान का वाढत्यान, म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना. काय खऱ्याला किंमत आहे का? एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेलं बाजारात. एक जण माशा मारायचे पावडर एका बसले तर फक्त 2 रुपयाला पुढे माशा मारायचे पावडर, 2 रुपयाला पुढे माशा मार. जीच लोक धावल्यात म्हणता मरणाच्या पुढे खपल्या. एक जणाने पुढे घेतली, पण मला फोडूनच बघतो म्हणलं ह्याच्यात काय आहे. पण एकना राहते हुशार, ए पुढे सोडू नको, माशा कुठल्या मारायच्यात घरच्या, तिथं सोड, इथं सोडल्यावर त्याची पावर कमी होती. हा म्हणलं तुझं बी खरे. गेलं घरी जेवायला बसलं, बायकोला पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती, त्या चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं उजव्या हाताने जेवण करा आणि डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध होय, म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना राव. हाय का काय खऱ्याला की मग सगळं अवघड झाले. या कलियुगातला पोरगा आई बाबाकडे पाहण्यात डोकून, सासू सासऱ्याला राम राम घालतो वाकून, सासूबाईच्या पुढं काम करतो झुकून झुकून, आणि मिळवणीला हुरडा देतो फुकून फुकून.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
माँ बाप का कोई ना मान, माँ बाप का कोई ना मान, औरत को बहुमान,
औरत को बहुमान, औरत को बहुमान.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे, आई रे. माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, साधु संत को कोई नहीं माने, मूर्ख को सन्मान. आई रे बेईमान दुनिया आई रे. ऐका कलेचे महिमान, असत्याशी रिजले जन पापा देते अनुमोदन करीती हेळन संताचे. सध्या एकच प्रमाण फिट बसतंय. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
पुण्यवंत पातालोकी नेला, पुण्यवंत पातालोकी नेला,
पुण्यवंत पातालोकी नेला, पुण्यवंत पातालोकी नेला.
टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला,
दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिवानाचा अपमान केला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार. सध्या खऱ्याचं पटांगण झाले. 10 मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. काय त्या टीव्हीला चांगलं नाहीच. दरादरी वडावडी आपटापटी उचला उचली पळापळी भुकाभुकी थुकाथुकी, ह्याची आली आणि त्याची गेली, ह्यो वाकलान ह्यो वोकलान ह्यो थुकलान, ह्याला मिळालं आणि त्यो रुसलान, ह्याला राहिलं आणि त्यो आता जाण्याच्या तयारीत आणि ह्यो उपासला आणि त्यो नुसता धिंगाणाच चालू आहे. कोणाची कोणाला मेळच राहिला नाही. नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणीकडे आहेत, कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणीकडे चालल्यात. म्हणजे सध्या धुंद झाला तुझा दरबार ही अशी परिस्थिती माय बाप अवघड आहे. आणि अस्थिर जगाला स्थिर करण्याची ताकद फक्त माझ्या वारकरी संप्रदायात आहे. एवढी एक जागा आहे.
पर्वतेश्वर महाराजांच्या दरबारामध्ये माणूस जीवनातले सगळं दुःख विसरू शकतो. फक्त एवढी एक जागा राहिली मायबाप, नाही तर कुठं काय राहिलं नाही. म्हणून तुकोबाराय म्हणले या कलियुगात सगळ्यांचं वाटोळ झालं, पण कलियुगात जर वाचायचं असेल, कलियुगा माझे करावे कीर्तन, कलियुगा माझे करावे कीर्तन,
कलियुगा माझे करावे कीर्तन, कलियुगा माझे करावे कीर्तन.
आवाज ऐकून, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझे करावे कीर्तन, कलियुगा माझे करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन.
तेने नारायण देईन भेटी, तेने नारायण देईन भेटी, तेने नारायण देईन भेटी, कलियुगा माझे करावे कीर्तन, कलियुगा माझे करावे कीर्तन,
करावे कीर्तन, कलियुगामध्ये करावे कीर्तन. या कलियुगामध्ये फक्त एवढी एक जागा आहे, हा धर्म मंडप ज्ञानोबा तुकोबारायांचा पवित्र दरबार. तर कुठं काय राहिले नाही मायबाप. मग सगळ्याला वाटते रामराज्य यावं, पण आणण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. काय रामाचं जीवन ऐका, वनवासाला निघाले आणि हसत निघाले, स्मित हास्य चेहऱ्यावर, अजिबात दुःखाचा लवलेश नाही. गावातल्या लोकांना टेन्शन आलं, दोन चार जण म्हणली राज्य सोडून चालले तरी हसते तरी राव, म्हणले काय माणसाची मेंटॅलिटी असेल. विचारलं, प्रभू का हसताय? प्रभू रामचंद्र म्हणले हसू नाही तर काय करू राजा, मी जर मागं पाहून रडलो तर माझा बाप म्हणेल माझ्या वचनावर वनवासाला निघाला आणि रडत निघाला, नाही रडू शकत मागं बघून. लोक म्हणले वर बघून रडा, अरे वर बघून जर रडलो तर ते सूर्य म्हणेल माझ्या वंशात रडका राजा कस काय झाला म्हणून बघ, कारण ते सूर्यवंशातली माणसं आहेत ना, वर बघून रडू शकत. लोक म्हणले खाली बघून रडा, अरे म्हणले हे धरणी माता तर माझी सासूई, सीतेचा जन्म ह्या पृथ्वी मातेतनं झाला ना, आणि मग सासू म्हणेन रडका जावाय मिळाला, खाली बघून मी रडू शकत नाही. लोक म्हणले पुढं बघून रडा, अरे पुढं बघून जर रडलो तर रावण म्हणेल माझ्या संग युद्ध करायला आला आणि रडत, मी कुठंच बघून रडू शकत नाही म्हणून मी हसतोय. म्हणून कायम परिस्थिती कोणती असू द्या, माणसाची मेंटॅलिटी हातात पाहिजे, स्मित हास्य कायम राहिलं पाहिजे, हसून खेळून जगलं पाहिजे. हे प्रभू रामचंद्राकडून शिका. विडल हो, माणसाच्या जन्मात येऊन खूप हसा, तरुणपणात परमार्थात घुसा, म्हणजे यम तुमचा कापणार ना खिसा. हा ना, तर आज सगळ्यांचा चेहरा हसतो, एक दिवस भीतीला टिकून बसतो आणि उदबत्त्याचा वास त्याच्या नाकात घुसतो. मला गेल्या बायको म्हणते उठून बसा ना, माझ्या संग बोला ना. आता ते उठल्यावर खांदेकरी थांबतेन का? चौकाने उच्चारले मंडळी म्हणते चालले का व? चालले नाही, चालवले. त्यांनी लय कुठं नाही केलं, ते ठेवायच्या मापात नव्हता, ते सप्त सुद्धा बंद पडायला लागला होता, म्हणून तर देवाने त्याचं बटन दाबलंय. त्याच्यामुळे चालू नका तोरात एक दिवस निघणारे वरात, मागं खोबरं चिल्लरची परात, बारकाली पोरं चिल्लर गोळ्या करत्यान जोर जोरात आणि म्हणत्यान रोज अशी मराव रातोरात. काय लोकाला घेणं देणे. त्याच्यामुळे आपलं जीवन आपण. म्हातारे म्हणते मी गेल्यावर माझ्या नाताचं कसं होईल, तू पहिले जा, तूच पप्याचे बिस्किट हाणतीन, नाताचं कसं होईल. काय कोणाचं कोणा वाचून अडत नाही. रामकृष्ण आले गेले तेने जग का जन पलभर म्हणतील हाय हाय. त्याच्यामुळे आपला आनंद आपण आपल्या धर्मात, नीतीत आणि शिस्तीत जगायचं. वेळवलं हो, हे प्रभू रामचंद्रांचं जीवन आहे मायबाप. आणि आणखी एक वाक्य सांगतो रामाच्या बाबतीमध्ये, बंधुप्रेम किती असावं हे रामायण शिकवतं मायबाप. वनवासाच्या वेळेस भरत मागून भेटायला आला का, त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी वनदेवीला विनंती केली. वनदेवी म्हणजे वनातली देवी. त्या वनदेवीला विनंती केली की माते, माझा भरत ज्या वाट्याने येणार आहे ना त्या वाटेचे काटे जरा बाजूला सारा. ते वनदेवी म्हणले, स्वामी तुम्ही तर आता पुढं आलात, आता काट बाजूला काढून काय फायदा आहे, तुम्ही तर आला तशीच चलत काट्यातनं, आता नाही, विनंती, माझा भाऊ येणार आहे. आणि म्हणले भाऊ इतका कोमल आहे काय, काटे मोडल्यावर त्याला दुःख होईल? म्हणले नाही, भरत हा कोमल नाही, तो कठोर अंत करण्याचा, पण त्याच्या जर एखादा काटा पायात जर रुतला तर तो विचार करेल की मी जर जन्माला आलो नसतो तर रामाला वनवासच झाला नसता, माझ्यामुळे हे दुःख सोसावं लागलं. म्हणून वनदेवीला विनंती केली होती रस्त्यावरले काटे बाजूला सर. किती प्रेम असेल भावावर मायबाप. हे बंधुप्रेम टिकवा. आणि या रामनवमीच्या निमित्ताने एकच वाक्य ध्यानात ठेवा, अख्ख्या गावासंग भांडणं करा पण भावासंग करू नका, कारण प्रसंग आल्यावर गाव येणार नाही पण तुमचा भाव आल्याशिवाय राहणार नाही. बंधुप्रेम टिकवा, भावाभावात एकी ठेवा आणि भावाभावाने एक राहण्यासाठी जावा जावाने नीट राहावा. आल्यात का जावा जावा? हा जरा एक विचार राहावा, मेन सूत्रधार तुम्ही तर. हा नाही तर जावा जावाचा अर्थच बघा, जावा जावा जावा, कधीच एका ठिकाणी न यावा, कायम जावा. हा एकत्र कुटुंब ते टिकवा. चार भाऊ जर एकत्र असेल गावात सुद्धा दबदबा चौघ त्यांनी एकत्र रे नादी लागू नका, झपकी होते ना आपल्याला, एकीला किंमत आहे ना, आता एकीच राहिली नाही. तीन भाऊ भाऊ एकत्र असावं, एक जोडप मोटरसायकल सासरवाडीला निघाव, पुढं मालक मागं जाव, त्याची मंडळी बसलेली आणि मोटरसायकल त्या दोघांचा संवाद, ते बसल्या बसल्या महागाशी करते, तो महाग वळून बघतो, म्हणतो सर्दी झाली काय, घ्यायच्या का गोळ्या वगैरे मेडिकल? कशाची सर्दी व्हायची तवा, मेन दुःख अंतकरणाला झालं या. तुम्हाला झालं काय, काय व्हायचं राहिले तवा? भावाने फार लुटलं ना तुम्हाला, पण कळतंय का तुम्हाला? नुसतं बंधू प्रेम आणि बंधू प्रेम मानता. काय लग्न झालं तेव्हा तुमची तब्येत गुटगुटीत होती, पण ह्या भावांच्या संसाराचा रेंदा उपसू उपसू चिप्पाडावानी झालं तुम्ही, चिप्पाडावानी. एक तिकडं नांदेडला राहिला, एक लातूरला राहिला, सगळी शेती तुमच्या डोक्यावर. सरकार राज्याला लाईटी सोडतंय, दाऱ्यावर गेला, खोक्यात बट घातलं, लाईट गेला, बसला बस ओढ बस करून करून तुमचं फार गुडघ्यात गुडका अडकाय लागलं. त्यांनी नुसतं जत्राला यात्राला दिवाळीला यायचं आणि आम्ही केलेला माल दणादण उचलून तिकडं सिटीमध्ये घेऊन जायचं आणि फ्लॅटमध्ये राहायचं आणि आम्ही इकडं मरमर मरायची. ते म्हणतो नेमकं तुला झालंय काय, काय व्हायचं राहिलंय तवा? आम्हाला काय बायका माणसाला चुली पुढं जाळायचं, पण तुम्हीच माणसाकून सात लग्न कार्यात जरा गुटगुटीत दिसावं म्हणून माणसाचा जीव तिळतीळ तिळतीळ तुटतो तुटतो. त्याला घेर टाकायचं सुसाना, त्याच्या डोळ्याला अंधार यायला लागल्या, त्याची क्लचमध्ये बोटं गावायला लागली. त्याने गाडी बंद केली, येड्या बावळी खाली बसला आणि काय म्हणणं स्पष्ट सांग, काय मान्याला जाळायचंय तवा? थोरल्याची पोरं नायगावला शिकायला, मधल्याची पोरग नांदेडला शिकायला, आणि आपलं पोरग मेलं इकले माळच्या मराठी शाळेत भात खाऊ खाऊ भात खाऊ खाऊन. मग ह्याला कळालं खरा फॉल्ट कुठे, वेगळं निघायचंय. असं करू नका महिला मंडळ. एका घराची दोन घरं, एका भिंतीच्या दोन भिंती, एका चुलीच्या दोन चुली करू ना, एकत्र कुटुंब तरी टिकवा. अजूनही काय काय मनोज दादा अशी महाराष्ट्रात कुटुंब 150 माणसाचं कुटुंब. परवा मी एका गावात कीर्तन गेलो, 150 माणसं अजूनही एकत्र एकत्र कुटुंब टिकवा मायबाप. 14 माणसं होते नामदेवरांच्या कुटुंबात, पण एक विचार होता आणि त्यांच्या अभंगात नावं गेली. बोलाई राजाई दोघी सासू सुना, दामना मदाना बापले का,
दामना मदाना बापले का, राजाई बोलाई दोघी सासू सुना, दामना मदाना बापले का, दामना मदाना बापले का,
दाना बापले का, दाना
बापले.
अभंगात नाव आहे त्या 14 माणसांची. का त्या कुटुंबामध्ये एक आहे, एक विचार आहे मायबाप. तसं आपल्या जीवनात एक विचार, बंधुप्रेम रामराज्य शिकवतोय मायबाप. आणि त्या रामाचं चिंतन करा. दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम, रामनामाचं चिंतन करा आणि ते सोपं आहे मायबाप. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे पाप झाले. डोंगरा एवढं जरी पाप असेल, नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे,
नाम विठोबाचे घ्यावे,
मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे सर्व साधनाचे सार, सर्व साधना सार,
मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
सार सर्व साधनाचे सार.
नामाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार. हो नाम विठोबाचे घ्यावे, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सार, सार.
एकदा देवाचं नाव घेऊन पाऊल टाका. हा अपयशाचे काय टाप आहे, यशच तुमच्या पदरात. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, नाम घेता विठोबाचे पर्वत जायते हे भगवंताचं नाम. आणि ऐका बरं का, पुढचं सांगतो. नाम फक्त भक्तांनी वैष्णवांनी मानणाऱ्याने घेतल्यास फळ देते असं नाही बरं का. दुश्मनाने जरी त्या नामा विश्वास टाकला तरी त्याला सुद्धा तेच फळ देते. काय झालं, दगडावर राम लिहिली, दगड पाण्यात फेकली, दगड तरली, निम्मा पूल तयार झाला, कोणीतरी त्याचा फोटो काढला आणि व्हॉट्सअपला टाकला. मोबाईल होता का तेव्हा? आता मोबाईल माणसं हँग झाले, 24 तास त्याच्यात बोटे घालतात. जेवताना ती, झोपताना ती, उठताना ती, बसताना. मोबाईलसाठी माणूस आहे का माणसासाठी मोबाईल हे सध्या काळाला तर प्रमाण ठेवावं. मोबाईल हँग होत नाही सध्या, पोरांची डोकी हँग झाले तर ती मोबाईल वापरू वापरू ईडी झालेत पोरं. तुम्हाला मोबाईल आणि ह्यांना TV मालिका सुधारणाच काय. मी एका घरी जेवायला गेलो, नेमकी मालिका लागली, चपाती संपली तरी म्हातारी चपाती आणा. आणि मला चपाती ते म्हणे थांब महाराज जाहिरात लागले म्हणते, हात वाळला रे माझा. पण इतकं वेळ लागलं त्या टीव्ही आणि मोबाईल माणसं वापरू नाही या माताच नाही, पण लिमिटमध्ये, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. प्रमाण लिमिट कशाला केले, मर्यादा, मर्यादाच राहिली नाही माय. अनलिमिटेड काम झाले सगळे. लंकेमध्ये बातमी पोच झाली की रामनामाने दगड तरत्यात. तर राक्षसाने विचार केला, अरे का काय रावणाची दुर्बुद्धी असेल, म्हणले रामनामाने दगड तरत्यात आणि त्या रामाची मंडळी आपल्या मालकाने इकडं आणली, काय गरज होती का? मग दुसरा म्हणला तुझं काय म्हणणं आहे? काहीच म्हणणं नाही म्हणला, पक्ष बदलल्याशिवाय पर्याय नाही. ईडीपासून जर वाचायचं असेल सध्या एकच उपाय राहिलाय बाळा, नाहीतर जिंदगी गेली आपली इकडं काम करता करता, पण हुका असं लावत्यात की दुसरा पर्याय राहत नाही. आपल्याला धनाधन उड्या टाकावं लागतात. मागचा विचार करण्यात मजा नाही म्हणले, पुढचं बघा आता.
अरे ते म्हणला झालं काय झालं म्हणला, अरे रामनामाने दगड तरत्यात आहे. मी हे सांगतोय बरं का, मी तुम्ही दुसरीकडे लावित आजचान. आता ती तुमच्या विचाराला तुम्ही जबाबदारी. मी म्हटलं हे रामाचं आणि रावणाचं सांगतोय, मला काय बाकीचं करायचंय. म्हणला अरे काय गरज होती म्हणला, आपल्या मालकाला तरी कळतंय का कशाला आणायचे. बरं आता आणली तर हाय का अशी ताकद? आपली लेकरं बाळेत म्हणला जगायचं पडलंय आपल्याला, कोण मराय मोकळे. आणि त्यांनी तर निमापूल तयार केला, आपल्याला हाणायलाच आल्यात म्हणले. अरे म्हणला तुझं म्हणणं का? नाही नाही म्हणला मी फुटणार म्हणला, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. अरे ते म्हणला आपण फुटू, फुटल्याशिवाय प्रगती होत नाही. लय एका ठिकाणी मी लय दिवस थांबल्यावर किंमत कमी होते म्हणले, आपण फुटू पण सांगून फुटू म्हणले रे. हा असं जरा त्यांना बैठक वगैरे घेऊ एक दोन, असं गुपचूप गुवाहाटीला जाण्यात काय मजा आहे म्हणले, जरा आपण फुटू म्हणले पण जरा बोबाटा करू म्हणले. म्हणले काढा मोर्चा. ते राक्षस त्याच्या मागं बाकीची त्याच्या विचाराने पेटलेली, रावणा मोर्चा काढला त्यांनी. सरकार आमच्या मागण्या मान्य करा, आवाज वाढवा. रावण म्हणला काय झालं रे ह्यांना आता? शत्रू सामान्य नाही, त्यांच्या नावाने दगड तरते ते. रावण म्हणला काय पुरावा, ही बघा व्हॉट्सअप. रावण म्हणला पुरावे निश्चित आलेत की र, काय करायचं बो, काय म्हण नाही. तुम्ही जर दगड तारीत असाल तर आम्ही तुमच्या पक्षात थांबू, नाही तर घबाळ गुंडाळून आम्ही तयार आहे, लगेच निघणार. रावण मी धूर्त राजकारणी होता, ते मला नमक हराम होता काय म्हणले, फक्त रामातच ती ताकद आहे का? मला बी रावण म्हणतात, रावण मी सुद्धा पाण्यावर दगड तारू शकतो. नाही म्हणले, नुसते आश्वासनावर आमचा विश्वास नाही, तुम्ही फक्त माणसानं तिकीट देऊ पण ऐन टायमाला कापीचा तसलं जमणार नाही. आम्ही 5 वर्षापासून लोकांची कामं करतोय ना, आता बी 24ला नाही म्हणलं 29 पुतोर आम्ही जगतोय का मरतोय काय भरवसा आहे. तसल्या लबाड्या जमणार नाही. लगेच निर्णय, तिकडून दगड टाकतात आणि चितून निमा तयार झाल्या. तुमच्या जर पावर असेल तर तुम्ही इकडून दगड टाका, बघू तुमच्या हातून दगड तरत्यात का. रावण मी म्हणला चलो, ते हुशार होता त्यो रावण, त्याच्या मागे त्याची ती गँग राक्षसन, कॅमेऱ्यावाले तसे कॅमेरा घेऊनच काय होतंय लाईव्हला सोहळा, पत्रकार बंधू पेन वगैरे घेऊन तयारच बातम्या व्हायरल करायला, तर दगड तरतोय का बुडतोय म्हणजे सगळी सिस्टीमच. रावण समुद्र किनाऱ्यावर गेला आणि दगड हातात घेतला आणि रावणाने दगड पाण्यात फेकला, दगड तरला. रावणाच्या हातून दगड तरल्या, मग बाकीचे म्हणले बस लाट कुणाची असू द्या, नंबर आपलाच लागणार म्हणले, आपण बी काय कच्च्या पार्टीची माणसं नाहीत म्हणले. अरे ह्यो बी दगड तारतोय ना. त्याच्यातला दुसरा म्हणलाय मोकळा दगड तरतोय, ह्याच्यावर बसल्यावर बुडन. म्हणजे लोक कुठं डोकं लावत्यान. नाही रे नाही, लोकांवर विश्वास म्हणजे लोक शेवटपर्यंत तुमच्या परीक्षाच घेणार आणि शेवटच्या परीक्षेत पास झाले तर सही, नाही तर लोकांनी इतकी चॅप्टर माणसं जगात कोण नाही. रावण बी हुशार म्हणला, तुम्हाला विश्वास नाही का बुडन असं वाटतंय का? कुणी बी जाऊन बसा म्हणा त्या दगडावर, नाहीच बुडू शकत. एक जण जाऊन बसला तरी बी दगड तरला, बस म्हणले विषय संपला. आता कोणी संशय घ्यायचा नाही म्हणला, कडे लोटच करीन म्हणले आता जर कोण बोललं तर माझ्या विरोधात. ती रावण बी रावण खुश, राक्षस आता इतकी खुश झाली म्हणले. हळू दोन चार जण रावणाला म्हणले मग आज इतका आनंद उत्सव म्हणले, मग जरा मिरवणूक वगैरे जरा थोडा डीजे वगैरे लावा, ह्या पेताडांना दारू वगैरे जरा थोडा धिंगाणा जरा मस्तपैकी जरा जल्लोषाचं काय आहे का नाही म्हणले, एवढा मोठा विजय झालाय म्हणले, आपलं दगड तरले ते आपल्या हातून. मग काय डीजे पेताडांना दारू नुसता धिंगाणाच. तेव्हापासून प्रथा आहे बरं काही पेताडं नाचायची. हा आता बी लोक नाचत आहेत पण तिकडं नाचायचं असेल तर हिथं नाचा. किती गोड लहान मुलांसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा. हिथं नाचा, थाप मारा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू
टाळी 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 टाळी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान कीर्तनाचे ज्ञान ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू
टाळकरी हाला टाळकरी हा,
कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, रंगी रंगी.
नाचू
बसता का मारुती महाराज?
या या.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. कीर्तनात नाचलं पाहिजे. लहान लहान मुलं किती, आणि हे तर कोण नाचतो?
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
जनी बोले ज्ञान देवा बोला
म्हणे नामदेवा बोला
जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग. जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी नाथ पांडुरंग.
पुढे देव
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी
पुढे देव नाचे पांडुरंग.
पांडुरंग. इथं देव नाचतोय, आपल्याला काय नाचायला अडचण? किती नाचले. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. इथं नाचा. आपले नाचत्या तिकडे डीजे पुढं, नवरदेवाच्या पुढं. ते नवरदेवी बहाणं गेलेलं, त्याला बी काय सुधारणा, गोडा गोड्या बसतो. ती बी पिऊन त्याला बी लय दिसतून मंडळी भेटलेली असते, ती भांबावलेलं असतं. काळा चष्मा लावतं, नुसतं आबाळाकडे बघत व्हॅ करतं. आणि 4-5 पेताडी बाटलीसाठी तिच्या पुढं पुढं करा, 2-4 जण गुंड्या लावा, 2-4 जण बुटाच्या दोऱ्या बांधाय. त्याला वाटतं इतके जण माझ्या हाताखाली, मी इंद्र झालं. इंद्र ना तो दलेंद्र आहे, तू कचा इंद्र आहे रे? रुपाय कमावाच्या आकणे जवा काय डीजे वाजला, गोडा उदाळा, नाचता नाचा नवरदेवच घेऊन गेला. ते बघितलं का मोबाईलवर? आमच्या जिल्ह्यात झालं, नगर जिल्ह्यात नवरदेवच नेला लग्नातून. 3 किलोमीटर येड्या बावळीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला, त्याला ओढू ओढू बाहेर काढला तरी एकच तडाखा, नवरी कुठे? लोक म्हणले तिचं कालच झालं. म्हणा मी आता काय करतो, असा डीजे पुढं नाचाय मोकळा राहा, आता काय करतो? आता मूर्खपणा वाढला. नाचायचं कीर्तनात सांगा, ज्ञानोबाराय सांगा, तरी कीर्तनाचे नटनाचे नाचले व्यवसाय प्रायचित ते नामच नाही पापाची आईशी केले. इथं नाचा माय. रावणाच्या हातून दगड तरले, मिरवणूक झाली, राक्षस नाचली, कटाळून घरी गेले. रावण बी घरी गेले, जेवाय बसलं. मंदोदरी म्हणले, मालक तुमच्या हातून दगड तरलाच कसा? कारण तुम्ही गावात किती गप्पा हाणून द्या, तुमची खरी क्वालिटी मंडळीलाच माहीत असते. ती म्हणली, ही मरणाचं पापी ह्याच्या हातून कुठं दगड तरत असतात का? कस काय तरला असन बा? स्वामी कस काय तरला दगड? रावण म्हणला, मरण पण तुला सांगणार नाही. <laughs> तुला का सांगितलं? तू डायरेक्ट ABP माझा TV.